बोला साहेब.
आज शिवनेरीच्या पायथ्यापासून जनआक्रोश मेळाव्याची सुरुवात करत असताना 8 वाजताचं टायमिंग आम्ही लोकांना दिलं, परंतु खासदारांच्या निवासस्थानी आणि कार्यालयावर या तालुक्यातील खूप पत्रकार, सगळेच मित्र, शेतकरी, कार्यकर्ते खूप मोठ्या संख्येने जमले आणि एवढी मोठी संख्या आम्हाला अपेक्षित देखील नव्हती. खऱ्या अर्थाने ह्या जनआक्रोश मेळाव्याचं हे पहिलंच यश म्हणावं लागेल. आणि गर्दी होत असताना त्याच्यामध्ये शेती करणारा फार मोठा दर्दी वर्ग त्याच्यामध्ये आहे आणि जरी मेळावा 1-2 तासाने लेट सुरू झाला तरी हा मेळावा अत्यंत यशस्वी होत आहे, याचा प्रचंड आनंद आम्हाला आहे. आणि शेतकऱ्याचे प्रश्न मांडताना ते योग्य प्रकारे मांडले पाहिजेत आणि त्याचं शासनावर दडपण आलं पाहिजे आणि त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. आणि ते काम जे करतोय या कामाबद्दल आम्हाला खूप समाधान वाटतंय की शेतकऱ्यांच्यामध्ये प्रचंड अस्वस्थता असताना त्यांच्या प्रश्नाला वाचा फोडणे हे कुणीतरी करायला पाहिजे होतं आणि ते आघाडीच्या निमित्ताने शरद पवार काँग्रेस, राष्ट्रवादी आणि काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अशा तिन्ही पक्षांनी येऊन आघाडीच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला. या तालुक्यात शेतकऱ्यांनी खूप समाधान व्यक्त केलं त्याबद्दल आणि जनआक्रोश म्हणून शेतकऱ्यांचा जो आक्रोश आहे त्या आक्रोशाला वाचा फोडण्यासाठी आपण जो प्रयत्न करत आहात त्यासाठी शेतकरी आम्हाला खूप धन्यवाद देत आहेत आणि मोठ्या संख्येने शेतकरी येत आहेत. खऱ्या अर्थाने तास 2 तास जरी हा मेळावा लेट झाला तरी ह्या मेळाव्याचं स्वरूप खूप मोठं होईल असं वाटायला लागलेलं आहे आणि जनतेतली अस्वस्थता ही 30 तारखेला जिल्हा कार्यालयावर बाहेर येईल अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि हा मेळावा थोड्या वेळाने खासदार आल्याबरोबर सुरू करण्यात येईल.